नमस्कार, मी अमित वेंगुर्लेकर घेऊन येतोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ मंदिर चेंबूर पूर्व जैन मंदिर जवळील मुंबईतील हे मठ आणि मंदिर आपण आज पाहणार आहोत. तर चेंबूर येथील श्री स्वामी समर्थ मठ हा एक प्रासादिक वास्तू असून इसवी सन सतरामध्ये या मठाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर या ठिकाणी सातत्याने धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम सुरूच असतात. सामुदायिक तसेच अखंड नामस्मरणाचे कार्यक्रम इथे सुरूच असतात. ही वास्तू पूर्णतः आध्यात्मिक स्पंदनाने भरलेली आढळते. तसंच तुम्हाला ह्या मठात गेल्यावर ते जाणवतं. त्याचं कारण असं आहे की चेंबूर म- मठामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनी ज्यांना आपले पुत्र मानले अशा स्वामीसुतांना श्री स्वामी समर्थ महाराजांकडून प्रसाद म्हणून लाभलेल्या आत्मलिंग पादुका यांचा ह्या मठात आहेत. याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन.